संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्या आंदोलनाला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. जालन्याच्या सराटी आंतरवाली या ठिकाणी manoj jarange patil यांनी आंदोलन उपोषण सुरू केलेलं होतं. सुरुवातीच्या काळामध्ये गोदावरी पट्ट्यातील 192 गावातील मराठा समाजाने या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला होता. जालन्याच्या सराटी आंतरवाली या ठिकाणी सुरू झालेलं हे आंदोलन राज्यभर कसं पसरलं, वर्षभरामध्ये manoj jarange patil आणि मराठा समाजाने कशा पद्धतीने आंदोलन उपोषण केलेलं आहे, त्याचबरोबर वर्षभरामध्ये मराठा समाजाला या आंदोलनाचा काय फायदा झाला, किती कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि किती कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहेत, लोकसभेमध्ये या आंदोलनाची काय धग पाहायला मिळाली, विधानसभेमध्ये देखील याचं काय इफेक्ट असणार आहे, त्याचबरोबर manoj jarange patil यांची विधानसभेमध्ये काय राजकीय भूमिका असणार आहे, हे सगळे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी पत्रकार हनुमान शेरे. संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी सराटी आंतरवाली या ठिकाणी 29 ऑगस्ट रोजी मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन उपोषण सुरू केलं होतं. मात्र आंदोलनाला 4-5 दिवस झाल्यानंतर पोलिसांनी या आंदोलकावर लाठीचार्ज केला होता. या लाठी हल्ल्यामध्ये मराठा समाजातील लहान मुले, वयोवृद्ध म्हातारे माणसं, त्याचबरोबर महिलांवरती देखील मोठा हल्ला झाल्यानं अनेक जण जखमी झाले होते. त्यानंतर हे आंदोलन सगळ्या राज्यभरामध्ये पसरलं आणि या ठिकाणी राज्यभरातील मोठमोठ्या नेत्यांनी भेटी द्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर ह्या आंदोलनाचे पडसाद पूर्ण राज्यामध्ये उमटले होते. manoj jarange patil यांनी गेल्या 14-15 वर्षापासून आरक्षणाच्या लढ्यावर सातत्यानं संघर्ष केला आहे. यात उपोषणावर त्यांचा सर्वाधिक जोर होता. त्यांचे उपोषण सोडवताना सरकारकडून प्रत्येक वेळेस आश्वासन देऊन वेळ मारून नेल्याचं काम केलं जायचं. सरकारने जरी त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या नसल्या तरीही manoj jarange patil यांच्याच मागणीवरून कुणबी नोंदी शोधण्याचे काम हाती घेतलेले आहे. आतापर्यंत 57 लाख नोंदी सापडल्याचा दावा देखील केला जात आहे. शिवाय सगळे सोयरे कायदा लागू करण्याचाही शब्द सरकारने दिलेला आहे. मराठा समाजाच्या आंदोलनामुळं मराठा समाजामध्ये कोणते 3 बदल झालेले आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. पहिला बदल म्हणजे आंदोलनामुळे मराठा समाजाची एकजूट साधलेली आहे आणि दुसरा म्हणजे आंतरवाली हेच आंदोलनाचे केंद्रबिंदू बनले. आता तिसरा म्हणजे समाजाच्या मागणीची सरकारने गांभीर्याने दखल घेतलेली आहे. मराठा समाजाच्या या आंदोलनामुळं मराठा समाजाला आजवर काय प्राप्त झालंय, काय मिळालंय, तर 1.5 कोटी मराठा समाज बांधवांना कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत. मराठा समाज बांधवांची आजवरची सर्वात मोठी सभा सराटी आंतरवाली या ठिकाणी 14 ऑक्टोबर 2023 रोजी झालेली आहे. त्यामुळे राज्यभरातील मराठा समाज बांधवांचे संघटन दिसून आले. या आंदोलनामुळे सरकारने कुणबी नोंदीची शोध मोहीम सुरू केलेली आहे. आजवर मराठा समाज बांधवांना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ मिळत नव्हता, मात्र नोंदी असणाऱ्यांना प्रमाणपत्राचा लाभ मिळू लागला आहे. सरकारला दखल घ्यावी लागली. मराठा समाजाने एकजूट येऊन आता सरकारला देखील धारेवर धरलेलं आहे.
सत्ता पालटण्याची क्षमता सरकारमध्ये असल्याचं लोकसभेमध्ये दिसून आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीत देखील आता तशी ताकद दाखवली जाणार असल्याचं मराठा समाजामधून बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाने ताकद दाखवली होती. आगामी विधानसभेमध्ये देखील निवडणुकीत समाज पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये समाजाने लढायचे की पाडायचा असा निर्णय निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर घेतला जाणार आहे. आरक्षणाच्या आंदोलनातून समाजाचे संघटन अधिक मजबूत झालेले आहे. त्यामुळे समाजाच्या मागण्याचा सर्व स्तरावर गंभीररित्या विचार केला जातोय. म्हणून विधानसभेच्या निवडणुकीत समाजाची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. आरक्षणाच्या लढ्यावर भाष्य करताना manoj jarange patil म्हणतात, समाजाने प्रश्नाची दाहकता लक्षात घेतलेली आहे. प्रामाणिकपणा देखील लक्षात घेतला असून जनतेचा विश्वास मिळवला, त्यामुळे लढा उभा राहिलेला आहे. आंदोलनावर लाठीमार झाल्याने हे आंदोलन राज्यभर पसरले आहे असं बोललं जात आहे. मात्र जरांगे पाटील म्हणतात, कुणी काय म्हणावे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. झालेली घटना दुर्दैवी होती, त्याचा विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनीही प्रसिद्धीसाठी वापर करू नये. त्यांनी कितीही लाठीमार करू द्या, गोळ्या घालू द्या, आम्ही मागे हटणार नाही. वर्षभरातील संघर्षातून समाजाच्या पदरात काय पडले ते यावर manoj jarange patil म्हणतात, मी यावर समाधानी नाही. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्रे मिळावे यातच माझे आणि समाजाचे समाधान आहे. काही कुणबी नोंदी मिळाल्यामुळे 1.5-2 कोटी मराठे आरक्षणात गेले हे यश आहे. परंतु सरकारने नटी करणारे 10% आरक्षण देऊन आमचे EWSचे आरक्षण घालवले आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे. तो सुटल्यावर धनगर, मुस्लिम, 12 बलुतेदाराच्या प्रश्नावर लढा द्यायचा आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी 30 सप्टेंबरपर्यंत सरकारला मुदत दिलेली आहे. त्याशिवाय शेतीसाठी पाणी द्या, नियमित वीज द्या, नुकसान भरपाई द्या या मागणीसाठी मोठा लढा उभारला जाणार आहे. 30 सप्टेंबरनंतर कशाचे आंदोलन, तेव्हा रस्त्यावरचे आंदोलन होणार नाही, तेव्हा लोकशाहीचे आंदोलन होणार आहे. आरक्षण, शेतीचे प्रश्न न सोडवणाऱ्या सरकारला निवडणुके पाडवण्यासाठी हे आंदोलन असणार आहे. manoj jarange patil यांची विधानसभेमध्ये काय भूमिका असणार आहे ते देखील manoj jarange patil यांनी सांगितलेलं आहे. समाजाच्या बैठकीत हा निर्णय होणार होता, परंतु बैठक ही पुढे ढकललेली आहे. समाजाला विश्वासात घेऊन याचा निर्णय होईल, तेव्हा पाडायचे की उभे करायचे हे ठरवू. सरकारने डिसेंबरपर्यंत निवडणुका पुढे ढकलल्याचे समजत आहे. आम्ही आताच निर्णय घेऊन आमचा डाव उघडा करणार नाही. समाजासोबत वेळेवर निर्णय घेऊन आम्ही ही भूमिका जाहीर करणार आहोत, असं देखील manoj jarange patil यांनी सांगितलेलं आहे. manoj jarange patil यांनी मराठा समाजाच्या मागणीसाठी आरक्षणासाठी सराटे अंतरवाली या ठिकाणी उपोषण आंदोलन सुरू केलं होतं.
हे आंदोलन पूर्ण राज्यभरामध्ये गेलं. मुंबईमध्ये देखील manoj jarange patil हे आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चा घेऊन गेले होते. मात्र त्या ठिकाणी देखील सरकारने निराशा करून परत पाठवलेलं होतं. मराठा समाजाची सरकारने दिशाभूल केलेली आहे आणि प्रत्येक वेळेस आश्वासन देऊन समाजाला फसवण्याचं काम केलेलं आहे. मात्र या आंदोलनानंतर मराठा समाज पूर्णपणे जागा झालेला आहे आणि संघटित झालेला आहे. मराठा समाजाला या आंदोलनामुळं मोठं यश देखील मिळालेलं आहे. आपल्याला देखील या मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी जरांगे पाटील हे लढत आहेत, त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? मराठा समाजाचे नेते manoj jarange patil यांनी विधानसभा लढवली पाहिजे का, उमेदवार दिले पाहिजे का, याविषयी तुम्हाला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. इथंच थांबूया, धन्यवाद.